लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्या समवेत पार्टीच्या व्हिडिओ प्रकरणी गोत्यात आलेले shivsena च्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर आता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून देखील चौकशीचा ससेमिरा सुरू होण्याची शक्यता आहे. महापालिकेतील विविध कामांचे ठेके घेताना पदाचा दुरुपयोग केल्यानं अपहरणाचा गुन्हा दाखल झालेला असून या प्रकरणात लाचलुचपत पुरावे गोळा करण्यात गुंतलेले आहे. गेल्या 16 तारखेला सरकारवाडा पोलीस ठाण्यात shivsena च्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अपहाराचा गुन्हा दाखल केलेला होता. 2016मध्ये तत्कालीन महापालिका आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केलेली होती. या तक्रार अर्जाची लाचलुचपतच्या पथकानं खुली चौकशी करून तपासाअंती गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्याचा तपास करत असतानाच लाचलुचपतच्या पथकानं बडगुजर यांना चौकशीसाठी बोलावलेलं असताना त्यांनी या संदर्भात काही महत्त्वाची कागदपत्रे माहितीच्या अधिकारान्वये मागवलेली आहेत. त्याकरता 10 जानेवारीपर्यंतच्या मुदतीची मागणी केलेली होती. त्यानुसार त्यांना मुदत दिली असली तरी त्यापूर्वी देखील बडगुजर यांना बोलावलं जाण्याची शक्यता आहे. त्यासाठी तपासी पथकाकडून अपहाराशी संबंधित कागदपत्रांचे पुरावे गोळा करून त्यांचा अभ्यास केला जात आहे. याच पुराव्यांच्या आधारे बडगुजर यांना तपासी पथकाच्या चौकशीला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे बडगुजर यांना लवकरच लाचलुचपतच्या कार्यालयात चौकशीसाठी हजर व्हावं लागण्याची शक्यता आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.